दाम्पत्य Sachin mali आणि Sheetal sathe हेही सहभागी झालेले होते आणि त्यांची नेमकी पार्श्वभूमी काय आहे जाणून घेऊया आपले प्रतिनिधी Rajat vashishtha यांच्याकडून. रजत,
Sachin mali आणि Sheetal sathe हे पूर्वीच्या Kabir kala manch या शाहिरीच्या माध्यमातून कडव्या आणि क्रांतिकारक डाव्या विचारसरणीचा प्रचार प्रसार करणाऱ्या संघटनेशी जोडलेले होते. त्या काळात त्यांनी कबीर कला मंचाच्या माध्यमातून Maharashtra त जे विविध कार्यक्रम घेतले त्यामुळे आणि सोबतच त्यांचा त्या काळातला Gadchiroli जिल्ह्यातील कोरची परिसरातला जो वावर होता त्यामुळे त्यांच्यावर नक्षलवादाशी संबंधित असल्याचा गंभीर आरोप त्या काळामध्ये लागलेला होता आणि त्यानंतर त्याच अनुषंगाने काही गुन्हेही त्यांच्या विरोधात दाखल झाले होते. मात्र नंतरच्या काळामध्ये काही मध्यस्थांच्या माध्यमातून Maharashtra चा जो विधिमंडळ आहे त्यासमोर त्यांनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली होती. ते पोलिसांसमोर हजर झाले होते आणि त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात खटलाही चालला आणि मग त्यांच्या विरोधातल्या पुराव्यांच्या अभावी त्यांची त्या खटल्यातून आणि त्या आरोपातून निर्दोष मुक्तताही झाली. या संपूर्ण नंतर.
नक्कीच नक्कीच खरं आहे, त्याच्यामुळे जसं तू सांगतोयस ही सगळी त्यांची पार्श्वभूमी आणि आज मोर्चामध्ये दोघेही सहभागी झालेले. धन्यवाद रजत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. बातमी.